धर्मवीर आनंद दिघे यांचे सहकारी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक स्वर्गीय संजय मोहिते यांच्या जयंतीनिमित्त कराडमध्ये उपजिल्हा रुग्णालयात नसलेल्या औषधांचा व कमी पडत असलेल्या औषधांचा पुरवठा करण्यात आलाय. तसेच रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना फळांचे वाटप करण्यात आले. सातारा जिल्हा उपाध्यक्ष अक्षय संजय मोहिते यांनी स्वर्गीय संजय मोहिते यांच्या जयंतीनिमित्त समाजापुढे एक वेगळाच आदर्श निर्माण केलाय.
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे खंदे समर्थक मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे सहकारी माजी शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय मोहिते यांच्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण आनंदयात्री समूहाकडून व शिवसेना सातारा जिल्हा, Karad तालुका, पाटण तालुका या सर्वांकडून अभिवादन करण्यात आले आणि आनंदयात्री समूहाकडून आज Karad कॉटेज हॉस्पिटलमध्ये फळ वाटप आणि औषधांचा पुरवठा नसलेल्या उपलब्ध नसलेल्या औषधांचा पुरवठा करण्यात आला आणि सर्वांनी त्यांना अभिवादन केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.